दादा, एक अ, मागच्या काही दिवसापूर्वी ब- प्रसार माध्यमांमध्ये बातमी प्रसारित झाली होती की तुमच्या माळवाडी संपूर्ण गावाने मतदानावरती बहिष्कार टाकला होता, कुठल्याही म कुठल्याही राजकीय पक्षांना तिथं स्थान दिलं जाणार नाही अशा पद्धतीने बातम्या सुद्धा प्रसारित झाल्यानंतर आता तुमची ग्रामपंचायत सदस्य म्हणून तुमची काय भूमिका राहणार आहे?
गावगाडा असतो, कोणाचं प्रत्येकाचं जनमत आहे ते मीडियासमोर मी आता पण मी पण काही बोलू शकतो, तसं कोणी पण काही पण बोलू शकतं. त्यावेळेस आम्हीही होतो तिथं, पण त्यावेळेस नाराजीचा सूर होता आणि तो नाराजीचा सूर हळूहळू कमी झालेला आहे. की भविष्य आता आमचं देवळा तालुक्याचं भविष्य म्हणजे या चनकापूर कालव्यावर आहे सगळं. उजवा कालवा जो जातो ना तो आम्हाला थेट उजव्या कालव्याचा पाण्याचा प्रश्न आहे. इथून पुढे पाण्याचा प्रश्न आम्ही भारतीताईंकडून सोडून देऊ.
मग आता तुमच्या गावाचा सपोर्ट कोणाला राहील?
सपोर्ट भारतीताईंनाच राहील.
त्याबाबत मी एवढं सांगू इच्छितो की माळवाडी गावामध्ये इथून मागे जो कोणत्याही प्रकारचा तो दुराभाव निर्माण झाला होता तो आम्ही आज भारतीताईंच्या भेटीच्या या अनुषंगाने आम्ही शंभर टक्के माळवाडी गाव पंच्याहत्तर टक्के म्हणजे समोरच्या उमेदवारापेक्षा जास्तीत जास्त मतदान आम्ही भारती पवार भारती पवारांच्या पारड्यात टाकण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. शंभर टक्के आम्ही त्यांना मतदान करणार आहोत.
पण आजही अजूनही काही मतदार नाराज आहेत, याबाबत काय भूमिका आहे?
अजून मतदार आता जो तो जशी जशी निवडणूक जवळ येईल तशीच वीस मे जवळ जाईल त्या तसं जसा मतदारांच्या याच्यामधला जो दुराभाव आहे तो कमी होण्याचा प्रयत्न करेल प्रयत्न होईल आणि शंभर टक्के भारती पवार यांना प्रचंड मतांनी आपल्या दिंडोरी मतदारसंघातला जो मतदार मतदार आहे तो शंभर टक्के मतदान मतदान करून विजयी करून देणार.
छगनरावजी भुजबळ साहेब यांचा आम्हाला निर्देश आलेला आहे. सकाळीच भुजबळ फार्मवरून फोन आलेला आहे की असं असं काम करायचं आहे आपल्याला, आणि त्याच्या त्या अनुषंगाने आम्ही भुजबळ साहेबांच्या, आमचं प्रेरणास्थान आहे भुजबळ साहेबांच्या शब्दाला धरून आम्ही पूर्ण काम करू.
भुजबळ साहेबांनी आपल्याला काय सूचना केल्या?
भुजबळ साहेबांनी आम्हाला म्हणजे तिथून कार्यकर्त्यांचा फोन होता आम्हाला की आपल्या महायुतीमध्ये आहेत तर महायुतीचं काम करायचं बस.
महायुतीमध्ये.
कुठे वावड्या उठत आहे जी छगन.